मध्ये मुंग्याला चावत्या डोळ्यावर. मामा हॅलो, काय मामा झाले आता वांग्याला सुरुवात केली, काय झाले आता.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत टोमॅटो आणि वांग्याची लागवड कशी करायची. आता आम्ही दोन प्रकारे ही लागवड केलेली आहे आणि ती कशी केलेली आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. तर चला मित्रांनो, घेऊया माहिती टोमॅटो आणि वांगी लागवड कशी करायची. मित्रांनो, आपल्या सर्वांना तर माहीतच आहे की कोणत्याही पिकाची लागवड करण्याआधी आपल्याला शेतीची मशागत पूर्ण करावी लागते. तर आपण हे जे शेत पाहत आहे हे शेत आपण एप्रिल महिन्यामध्ये या शेताची नांगरणी केली. नांगरणी केल्यानंतर जवळजवळ 1 ते 1.5 महिना हे शेत आपण तापून दिलं होतं. त्यानंतर खत वगैरे टाकून त्याच्यामध्ये नंतर रोटर फिरवला आणि रोटर फिरवून मग नंतर आपण त्यामध्ये सारे पाडलेले आहेत. मित्रांनो, कुठलेही पीक करण्या अगोदर ज्यावेळेस उन्हाळा येतो त्यावेळेस आपली शेतजमीन 1 महिना तरी उन्हामध्ये तापली पाहिजे, याची आपण सर्वांनी काळजी घ्यावी. आणि नंतर रोटरनी हे शेत सपाट करून आपण त्यामध्ये सरी पद्धतीने गादी वाफे तयार करून घेतले होते. आपण पाहत असेल हे आपण गादी वाफे तयार केलेत. उदाहरणार्थ गादी वाफे म्हणजेच बेड आपण तयार करून घेतलेले आहेत आणि या बेडवर आपण टोमॅटो आणि वांग्याची लागवड करणार आहोत. आपण मल्चिंग पेपर यासाठी अंतरत नाही की आपण ज्यावेळेस शेताची मशागत पूर्ण होत असते, बेड आपण तयार करतो, त्यावेळेस आपण यामध्ये मेथी आणि धना हे याची रोपंसुद्धा बीसुद्धा आपण यामध्ये टाकलेला आहे. तर यानंतर वेळ होती ती मित्रांनो ठिबक.
जे आपण पिकांसाठी पाणी व्यवस्थापन करणार आहोत त्यासाठी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे ठिबक असते, ठिबक सिंचन. तर ठिबकचे जे पाईप असतात त्या आपण सुरुवातीला ज्यावेळेस आपलं आधीचं पीक निघतं त्यावेळेस आपण ते व्यवस्थित गुंडाळून ठेवलेले असतात. तर नवीन पीक ज्यावेळेस आपण पुन्हा करतो त्यावेळेस हे पाईप अंथरायच्या वेळेस व्यवस्थित ठेवल्यामुळं काही अडचण येत नाही. आपण पाहू शकाल की हे आता आमचं पाईप टाकण्याचं काम कशा पद्धतीने चालू आहे. आणि पाईप आपण सुरुवातीला जर व्यवस्थित ठेवले तर नंतर मग पाईप अंथरण्यासाठी सुद्धा काही त्रास होत नाही. वेळेत आणि चांगल्या प्रकारे हे काम उरकतंय. तर अशा प्रकारे हे पाईप आपण अंथरून घ्यायचे असतात. आणि यानंतर वेळ होती ती म्हणजे जो ठिबकच्या पाईपांना पाणी पोचवणारा जो आपला फिल्टर असतो, तर हा फिल्टर नेहमी मित्रांनो आपल्या पिकाला पाणी देण्याच्या अगोदर साफ करून घ्यायचं. साफ करून यासाठी घ्यायचं की आपण जर तो फिल्टर साफ नाही केला तर मग आपले जे ड्रीप असतात, ड्रीपचे होल आहेत, तर ते पॅक होऊन जातात, ते शेवाळ वगैरे बसून ते बंद होऊन जातात. तर आपण पिकाला पाणी देण्याच्या अगोदरच आपला जो फिल्टर असतो तो साफ करून घ्यायचा. आणि ज्यावेळेस आपण पहिल्या वेळेसच पाईप जोडतो तर त्यावेळेस पाईपाची पुढची तोंड बंद न करता त्याच्यातून पाणी निघून जाऊ द्यायचं, म्हणजे जे पाईपामध्ये घाण साचलेली असते ती सर्व निघून जाते.
त्यांना विचारलं मग.
आता आपण पाहत असेल या ठिकाणी जे ड्रीपचे होल आहेत तर ते कधी कधी बंद होतात, तर ते पण थोडंसं आपण त्याच्यावर ठोकलं किंवा हलवलं तर ते होल, ड्रीपचे जे होल आहेत ते चालू करून घ्यायचे. एकदा का आपण हे ड्रीपचे होल चालू करून घेतले आणि सतत पाणी देत राहिलो तर मग हे होल बंद होत नाही, कंटिन्यू ते चालूच राहतात. आणि ज्यावेळेस आपल्याला पिकाची लागवड करायची असते त्यावेळेस किमान 2 ते 3 दिवस अगोदर आपण हे बेड ठिबकच्या साहाय्याने चांगल्या प्रकारे भिजवून घेतले पाहिजे, जेणेकरून आपण
चिडलंय आता त्या सरमट बांधलंय.
जे पीक करणार आहोत आपण त्याला जास्त गरम किंवा हीट पेटून ते मरणार नाही याची आपण काळजी घ्यायची असते. तर ज्या पिकाची आपण लागवड करणार आहोत ते पीक किंवा लागवड ज्या वेळेस आपण करणार आहोत तर आपण वातावरण बघूनच ही लागवड करायची. लागवड करताना शक्यतो संध्याकाळच्या वेळेसच लागवड करणं योग्य राहतं. दुपारच्या वेळेस आपण उन्हामध्ये पिकांची लागवड करूच नये. लागवड करताना संध्याकाळची वेळ ही एकदम बेस्ट वेळ आहे.
तर आता आपण पाहत असेल, आम्ही सुरुवातीला टोमॅटोची लागवड करणार आहोत. आपण जी ही रोपं तयार केलेली आहेत, आपण स्वतः बी आणलं होतं मार्केटमधून. बी आणून आपण एक नर्सरीवाले आहेत त्यांच्याकडे ही रोपं तयार करण्यासाठी आपण ते दिलं होतं, तर त्यांनी रोपं तयार करून दिलेले आहेत आपल्याला. आपण पाहू शकाल हे टोमॅटोचं बी आहे, रोप आहे. तर लागवड करताना जिथं जिथं आपल्या ड्रीपमधून पाणी जाऊन चांगल्या प्रकारे भिजलेलं आहे अशाच ठिकाणी आपण त्या टोमॅटोच्या झाडांची लागवड करायची असते. सर्वात पहिलं आपण टोमॅटोची रोपं व्यवस्थित टाकून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग आपण त्याची लागवड करायची. आता आपण पाहत असेल की आम्ही ही रोपं कशा प्रकारे टाकून घेतलेली आहेत. साधारणतः 1.5 फुटाच्या अंतरावर, 1 ते 1.5 फुटाच्या अंतरावर आपण ही झाडं ठेवलेली आहेत. म्हणजे दोन झाडांच्या मधलं जे अंतर आहे ते 1 ते 1.5 फूट एवढं आपण ठेवलेलं आहे. मित्रांनो, शेती म्हटली की कष्ट आलेच, पण शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये कष्टाशिवाय शेतीला पर्याय नाही. आपण पाहत असेल की आम्ही कशा प्रकारे ही रोपं टाकून घेतोय. रोपं टाकून झाल्याच्या नंतर वेळ होती ती रोपं लावण्याची. आपण पाहत असेल की आम्ही ही रोपं आधी टाकून घेतली आणि त्याच्यानंतर मग लगेच लावायला सुरुवात केलेली आहे. रोपं लावताना सुद्धा मित्रांनो खूप काळजी घ्यावी लागते. आधी हाताने व्यवस्थित उकरून घ्यायचं, जिथं ड्रीपने जिथं भिजलेलं असतं त्याच ठिकाणी हे रोप लागलं पाहिजे याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यावी लागते. तिथं हाताने थोडंसं उकरून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग ते रोप तिथं ठेवून व्यवस्थित त्याच्या मुळ्या जमिनीमध्ये गाडतील किंवा जमिनीने झाकल्या जातील याची काळजी घेऊनच आपण त्या रोपांची लागवड करायची आहे.
मित्रांनो, वांग्याची लागवड सुद्धा त्याच पद्धतीने करायची जशी की आपण टोमॅटोची लागवड केलेली आहे. वांग्यामध्ये फक्त आपल्याला थोडं जास्त अंतर ठेवावं लागतं.
आता वांग्या.
वांग्यामध्ये साधारणतः 2 ते 2.5 फुटाचं प्रत्येक 2 झाडांमध्ये आपल्याला अंतर ठेवावं लागतंय. आपली जी टोमॅटोची लागवड होती ती आपण अर्ध्या शेतामध्ये टोमॅटोची लागवड केली आणि उरलेल्या अर्ध्या शेतामध्ये आपण वांग्याची लागवड करतोय. आणि लागवड करण्यासाठी मित्रांनो वेळ फार कमी लागतोय, त्याच्यामुळं संध्याकाळी 1 ते 2 तासामध्ये सुद्धा आपली लागवड पूर्ण होऊ शकते जर आपल्याकडे मॅन पॉवर असेल तर. मित्रांनो, लहानपणापासूनच आपण जर या पिकांची चांगली काळजी घेतली तर ते मोठे झाल्यावर आपल्याला उत्पन्नसुद्धा चांगलं देतात ते. आपण सुरुवातीपासूनच या पिकांची आपल्याला काळजीसुद्धा चांगली घ्यावी लागते. आपली लागवड दरवर्षी एप्रिल महिन्याच्या एंडिंगलाच होते, पण सतत 2 वर्ष कोरोनाचा प्रादुर्भाव, वाढत असलेला कोरोनाचा प्रादुर्भाव आणि सातत्याने पडत असलेलं लॉकडाऊन यामुळे अनेक शेतकरी हैराण झालेले आहेत की आपण काय पिकवायचं आणि पिकवलं तर विकेल का याचीसुद्धा शेतकऱ्याला खात्री नसते. आपण सुद्धा आता पुढच्या नियोजन न करता आपण या पिकांची लागवड केलेली आहे. आपण पाठीमागचे जे व्हिडिओ पाहिले असतील वांगी आणि फुलांचा, तर ते चालू झाल्याच्या नंतरच एक 5-6 दिवस फक्त चालू झाले आणि लगेच लॉकडाऊन पडलं, संपूर्ण माल शेतामध्ये खराब होऊन गेला. त्याचप्रमाणे आता आपण हे जे पीक घेतोय तर पुढं लॉकडाऊन पडतंय की नाही या गोष्टींचा आपण बराच विचार करून हे पीक घेतलेलं आहे, आता लागवड केलेली आहे. तर पाहूया आता पुढं कसं होतंय. येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये मी टोमॅटो आणि वांग्याचे आपल्याला अपडेट नक्की देईन. तर मित्रांनो, या शेतामध्ये आपण पाहत असेल आपण सरी पद्धतीने वांगे लावलेले आहेत. याला ठिबक वगैरे काही केलेलं नाहीये. आपण पाहत असेल 2 सऱ्यांच्या मध्ये हे जे आपण अंतर सोडलेलं आहे, तर आता वांगे थोडे मोठे झाले की या 2 सऱ्या ओढून आपण मध्ये वाफा तयार करतो आणि या वाफ्यामध्ये धाना असेल, मेथी याचा आंतरपीक घेतो. याच्यामध्ये साधारणतः वांगे लागेपर्यंत आपलं धाना मेथीचं पीक निघून जातंय.
आणि या वांग्याच्या झाडांना काटे असल्यामुळं बाकीची आंतरपिकं आपल्याला करता येत नाही, पण धनामेथी चांगल्या प्रकारे येते आणि वांग्याची फळं लागायच्या अगोदर ते निघून पण जाते. तर आपण पाहू शकता अशा प्रकारे आपण ही वांग्याची लागवड केलेली आहे. आणि ही काट्याची वांगी असल्यामुळं आपण या ज्या दोन वांग्याच्या साऱ्या दिसतात आपल्याला त्यामध्ये आपण हे अंतर ठेवलेलं आहे.